परमेश्वराने भविष्यवाणी केली की ते शेवटल्या दिवसांमध्ये तारणकर्त्याला पूर्वेकडून पाठवतील. उगवतीकडून मी हिंस्र पक्षी बोलावतो, माझे कार्य साधणारा मी दूर देशाहून बोलावतो, मी बोललो तसे घडवूनही आणतो, मी योजतो ते शेवटास नेतो. उगवतीकडून हिंस्र पक्षी ही एक भविष्यवाणी आहे की तारणकर्ता पूर्वेकडील देशामध्ये एका मनुष्याच्या रूपात प्रकट होतात आणि परमेश्वराची योजना असलेल्या तारणाच्या कार्याला पूर्ण करतात. मात्र निंदा करणारे असे बोलून बायबलला नाकारतात की शव खाणाऱ्या गरुडाला परमेश्वर म्हटले जाऊ शकत नाही. जर आपण बायबलचे परीक्षण केले तर आपण समजू शकतो की परमेश्वर आपल्याला विविध दाखल्यांच्या माध्यमातून त्यांचे चरित्र समजू देतात. बायबलमधील दाखले एखाद्या गोष्टीच्या वैशिष्ट्यांचा उल्लेख करतात, ज्यामुळे आपण त्यांना सहजपणे समजू शकतो. म्हणून दाखल्याच्या रूपाने दाखवलेल्या एखाद्या पशुपासून परमेश्वराच्या पवित्र्याला शोधण्याचा प्रयत्न करणे तर्कहीन आहे. बायबल परमेश्वराची तुलना सिंहाशी किंवा कधीकधी कोकऱ्याशी करते. कधीकधी द्राक्षवेल किंवा मंदिराने देखील. जर परमेश्वराची तुलना शव खाणाऱ्या प्राण्याशी करणे अशक्य आहे, तर परमेश्वराची तुलना न हलू शकणाऱ्या द्राक्षवेल किंवा मंदिराशी करणे देखील अशक्य आहे. निंदा करणाऱ्यांचा हा आग्रह, आपण परमेश्वराची तुलना शव खाणाऱ्या गरुडाशी नाही केली पाहिजे, सर्व कारणांच्या पलीकडे आहे.